सध्या आपण बोराळे मंगळवेढा या रोडवर उभा असून माझ्या पाठीमागे बघू शकता एक लिंबाचं झाड या बोराळे गावापासून जवळच असलेल्या ओढ्याच्या अलीकडं झाड पडल्यामुळं वाहतूक इथली अगोदरच संत गतीने चालू होती. त्यात काही काय पावसामुळं काही काळ ही वाहतूक अस्ताव्यस्त झाली होती. मात्र पुन्हा एकदा वाहतूक सुरळीत होत असतानाच हे झाड पडल्यामुळे कुठेतरी वाहतूक थांबते की काय असे परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी लवकरात लवकर संबंधित यंत्रणेने या समस्येकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हे झाड पूर्ववत बाजूला काढून टाकण्यासाठी प्रयत्न करून ही वाहतूक पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करावा. STAR SAMRAJYA NEWSसाठी मी अशोक सुतार, बोराळे, मंगळवेढा.